तर आता पहिला वडा तेलात सोडते. केतन, तुम्ही आज ऍक्च्युली एक गोष्ट नोटीस नाही केली. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जस्ट माझं आवरून झालं. आज मी मस्त हेअर वॉश वगैरे घेतला, ॲक्च्युली ऑइलिंग वगैरे सुद्धा केलं सकाळी. पण नेहमी काय होतं की काही ना काही कामं येत राहतात आणि मग ऑइलिंग करायचं राहून जातं. की सकाळी उठल्या उठल्या ब्रश केल्या केल्या पहिल्यांदा ऑइल लावलं म्हणजे कसं की ते विसरत नाही. मग इतर सगळी कामं आवरली वगैरे, सिया शौर्य स्कूलला गेले आणि चेतन ऑफिसला गेलेले आहेत. आणि मग त्याच्यानंतर मस्त हेअर वॉश वगैरे घेतला आणि आता देवपूजा करणार आहे. तर आता जस्ट हेअर वॉश घेतल्यामुळे ना माझे हेअर असे दिसत असतील, पण मी कायम हेअर वॉश घेतल्यानंतर एअर ड्रायच करते. कधीच मी हेअर ड्रायर यूज करत नाही, कारण की त्याच्यातून जी हीट केसाला मिळते ती खूप जास्त हीट असते आणि केस आपण जस्ट वॉश केलेले असतात, सो ते खूप जास्त थंड असतात. सो काय होतं की एकदम थंड ह्याच्यावरती जेव्हा तुम्ही हॉट एअर अप्लाय करता तर केस खूप जास्त डॅमेज होतात. पण जर का तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, काही स्पेशल ओकेजन असेल तर तुम्ही ऑफकोर्स करू शकता. तर म्हटलं आता मी छान देवपूजा करणार आहे आणि बागेमध्ये छान असे फ्लावर्स आलेले आहेत. ॲक्च्युली खूप सारे फ्लावर्स आलेले आहेत. तर म्हटलं की एखादं फ्लावर तोडून घेऊन जाऊया देवपूजेसाठी. आणि ही फुलं आहेत ना एवढी मोठी मोठी आहेत की एक जरी देवाला वाहिलं तर देवघर पूर्ण भरूनच जातं. तर अशी दोन फुलं मिळालेली आहेत आणि ही जास्ती उमलली आहेत, तर म्हणलं हीच यूज करते. ॲक्च्युली झाडावरती फ्लावर्स असले ना खूप जास्त दिवस टिकतात, पण जेव्हा तुम्ही तोडता फुलं त्याच्यानंतर लगेचच ती हे होतात. पण चला हे फ्लावर्स जराशी मी वॉश करून घेते. जस्ट आत्ता माझी देवपूजा झालेली आहे आणि खूप छान झाली आज. ॲक्च्युली नेहमी एवढा वेळ देऊन अशी छान देवपूजा करायला म्हणजे वेळ नसतो, असं फास्ट करावी लागते. म्हणजे आज मी एकदम निवांत अशी देवपूजा केली आणि खूप छान वाटतं, आता प्रसन्न वाटतंय. आणि एरवीच दिवा जरी लावला आपण देवासमोर, म्हणजे संध्याकाळची आपली दिवाबत्ती असते वगैरे त्या सगळ्या गोष्टी, तरी सुद्धा घरातलं वातावरण खूप जास्त चेंज होतं, छान वाटतं. मला थोडंसं घर आवरून घ्यायचं आहे, कारण की इतर सगळ्या गोष्टी करण्यामध्ये बराचसा वेळ गेला, त्यामुळं मग घर आवरायला तेवढा वेळ मला सकाळी नाही मिळाला. तर आता पटकन मी थोडंसं घर आवरून घेते आणि अजूनही ह्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच, एक स्पेशल व्लॉग येणार आहे, ह्याच्या पुढचा जो video असणार आहे तो, तर तेव्हा तुम्ही बघालच. पण थोडंफार इथे बघा, हे इथलं टेबल जे आहे ना, हे कायम इथे पसारा असतो, कारण की इथे माझा लॅपटॉप असतो, एडिटिंगसाठी माझे हेडफोन्स असतात, त्याचबरोबर सिया शौर्यचे आयपॅड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथेच असतात. आणि कसं इथे चार्जिंगचा पॉईंट आहे, तर त्यामुळं मग सगळ्या गोष्टी इथे चार्जिंगला लावलेल्या असतात. तर म्हणून इथला जो पसारा आहे ना तो आवरण्यासाठी मला काहीतरी एक ऑर्गनायझेशनसाठी असं काहीतरी शोधायचं आहे. आता बघू, अजून तरी काय मिळालं नाही आहे मला. तर आता सोफा वगैरे थोडासा आवरून घेते, व्हॅक्यूम वगैरे सगळं करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. आज सकाळपासूनच जे वातावरण आहे ना ते खूप जास्त ढगाळ आहे वातावरण, पण असं नाही वाटत आहे की पाऊस पडेल किंवा काही, पण जनरलच असं वातावरण खूप जास्त ढगाळ आहे. गेले काही दिवसांपासून खूप जास्त ऊन पडत होतं आणि आज एकदम वेगळंच आहे. तर एनिवेज चलो, हे जॅकेट्स वगैरे इथेच ठेवलेले असतात, कारण की ना बाहेर जाताना इथे जॅकेट्स लागतातच. म्हणजे किती पण उन्हाळा असला, काही पण असलं तरी एवढं वारं असतं आणि थंड वारं असतं, तर त्यामुळे जॅकेट घेतल्याशिवाय फारसं बाहेर जाताच येत नाही. तर आता मी सगळं घर वगैरे आवरून झालेलं आहे आणि पटकीने मी लंच सुद्धा करून घेतलं आणि आता निघाली आहे बाहेर. तर काय काय ग्रोसरी सामान वगैरे आणायचं आहे. आणि चेतनचा मला मेसेज सुद्धा आला की आज संध्याकाळी काहीतरी स्पेशल बनव. मी म्हटलं काय स्पेशल तुम्हीच सांगा. तर म्हणत होते वेदर असं झालेलं आहे तर आज संध्याकाळी वडापाव करूया. तर मी म्हटलं ठीक आहे, पण त्याच्यासाठी ना ॲक्च्युली मिरच्या नाही आहेत घरामध्ये आणि अजून पण बाकीचं बरंचसं सामान आहे जे की मला घेऊन यायचं आहे. म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे, मग मी मिरच्या पण घेऊन येते आणि त्याचबरोबर पाव पण घेऊन येते. इथे सगळी लिस्ट लिहिलेली आहे, तर मी फोटो वगैरे काढून घेतलाय आणि म्हटलं की आता पटकन जाऊन येते. आता वाजलेले आहेत दुपारचे 2 असे, तर मला वाटते मी 4 वाजेपर्यंत परत येणार. अमेरिकेमध्ये सगळ्या ज्या जागा असतात, म्हणजे आता जसं इंडियन स्टोअर वगैरे खूप लांब लांब असतात, तर कारनेच जावं लागतं आणि जायला यायला मिनिमम 15 ते 20 मिनिटं लागतात. सो मी म्हटलं पटकन निघते, जेवढं लिस्टमध्ये आहे तेवढं सामान फास्ट फास्ट उचलायचं आणि लगेच घरी यायचं. तर आता मी इथे येऊन पोहोचली आहे मिरामार कॅश अँड कॅरीला. आधी मी दुसरीकडे जाणार होते, पण म्हटलं ठीकच आहे, आता या इथे सगळं मिळून जाणार मला, तर म्हणून मग म्हटलं इथेच येऊया. कार्ट घेते. आज मी एकटीच आली आहे, नेहमी सुश्रुत असतो, तर सोपं जातं, तो कार्ट वगैरे पकडतो.
तर इथे बघा, हा पुदिना आहे आणि एवढी पुदिन्याची पेंडी इथे $1ला मिळते आणि आपल्या घरी केवढा सारा पुदिना आहे, म्हणजे 99 सेंट्सला, म्हणजे ऑलमोस्ट $1लाच आहे. बाकी भाज्या भरपूर आहेत, भेंडी आहे आणि बीन्स आहेत, पण मला घ्यायच्यात मिरच्या. वडापाव करायचा आहे म्हणून मग मी म्हटलं की ब्रेड बघूया. तर इथे इंडियन स्टोअरमध्ये असा बॉम्बे पाव, बॉम्बे व्हेजिटेरियन असं लिहिलं आहे याच्यावरती, पण म्हणजे बनपाव म्हणू शकतो. तर पावभाजीसाठी पण मी हेच आणते आणि काय ते आपलं वडापाव वगैरेसाठी पण हेच घेऊन येते. तर इथे मी 2 पाकिटं ऑलरेडी घेतली आहेत. इथे तुम्ही बघू शकता हा फ्रोझन सेक्शन आहे. तर इथे वेगवेगळ्या फ्रोझन भाज्या आहेत. इथे कारला आहे, त्याच्यानंतर इथे वरती भेंडी आहे चिरलेली, त्यानंतर इथे तुम्हाला अख्खी भेंडी पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. आणि इथे खाली बघाल तर गवार आहे, वालपापडी पण आहे, ही पण घेते मी, पण आता सध्या आहे माझ्याकडे फ्रोझन वालपापडी. कार्टमधनं आता सगळं ठेवलंय ट्रंकमध्ये आणि हा एक आटाचं पाकिट जड आहे, कार्ट गेलं म्हणजे ट्रंक लावून टाकते, तिथे ठेवून टाकायचं. तर आता जस्ट मी इंडियन स्टोअरमध्ये जाऊन आले आणि घराच्या इथे गाडी पार्क केली. ॲक्च्युली येताना बऱ्यापैकी ट्रॅफिक लागली मला, कारण की ऑफिस सुटायची आता वेळ होणार, पण पोहोचले मी एक 20 मिनिटामध्ये आणि सगळं सामान घेऊन आले. आणि आता गराज ओपन करते आणि सगळ्या गोष्टी गराजमध्ये घेऊन जाते. बाकी इतर गोष्टी ज्या आहेत त्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायच्यात. गराज जस्ट ओपन केलं होतं, ओपन आता गराज. आणि जागच्या जागी वस्तू सगळ्या लावते, तोपर्यंत चेतनसुद्धा येतील आणि त्यानंतर मग येस, आजचा स्पेशल मेनू जो आहे तो करायला स्टार्ट करेन आणि तसं तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा करेन. जातानाच ना बटाटे उकडायला मी लावून गेले होते, तर आत्तापर्यंत आता बटाटे उकडलेले असणार आणि इलेक्ट्रिक कुकरमध्ये लावले, त्यामुळं ते ऑटोमॅटिक बंद होतं, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. कारण की जर का आपलं प्रेशर कुकरमध्ये लावले तर गॅस बंद करायला लक्षात ठेवायला लागतो आणि सुश्रुत त्याच्या कामात बिझी असतो, त्यामुळे मला बरं पडतं इलेक्ट्रिक कुकरमध्ये कुठे पण काय पण, म्हणजे कधी कधी तर मी राईस वगैरे लावते आणि मग नंतर सिया शौर्यला पिकअप करायला स्कूलमध्ये जाते. मग घरी आल्यावरती राईस पण रेडी असतो आणि बंद करायचं पण काही टेन्शन नाही. तर एनिवेज चला, गराज ओपन झालंय, सगळ्या गोष्टी आता गराजमध्ये ठेवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. इथे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, पण मागच्या video म्हणजे मागे जेव्हा मी बनवले होते बटाटे वडे, I think त्याला आता 4 महिने तरी झाले असतील मिनिमम.
पण त्या व्हिडिओमध्ये मी हे शेअर केलं होतं की मी भाजी कशी बनवते, म्हणजे बटाट्याचं जे सारण आहे ते बनवण्याची माझी काय रेसिपी आहे हे शेअर केलंच होतं. पण त्यावेळेस मी हे शेअर करायचं राहून गेलेलं की बॅटर जे आहे ना, बेसन जे आपण भिजवून घेतो, तर ते कोटिंग क्रिस्पी होण्यासाठी मी काय यूज करते आणि कसं पीठ भिजवते किंवा माझ्या काय टिप्स आहेत, तर ते म्हणलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. तर इथे मी पहिले घेतलं आहे बेसन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसन एकदम मऊ पाहिजे. कधी कधी ना थोडंसं असं जाडसर पण असतं बेसन, पण आपल्याला जितकं मऊ पिठासारखं बेसन घेता येईल तसं बेसन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे मीठ. मिठाच्या डब्यातलं मीठ संपलं होतं, उघडून पाहिलं तर मीठच नाही, तर आता मीठ काढलंय. हां, तर आपल्याला बेसनमध्ये ऍड करून घ्यायचं आहे मीठ. त्याच्यानंतर महत्त्वाचा इन्ग्रेडियंट, एकतर तुम्ही बेकिंग सोडा ऍड करू शकता किंवा फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो ऍड करू शकता. तर मी थोडंसं इनो ऍड करून घेते. हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते पहिले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जो सोडा आपण घातलेला आहे तो सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी ऍड करत बॅटर बनवायचं आहे. आणि मी सजेस्ट करीन की हे जे बॅटर आहे ना ते तुम्ही सगळ्यात पहिले भिजवून ठेवा. तर जसं आपण कणिक वगैरे मळून थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवतो ना, सेम तसं हे बॅटर जे आहे ते तुम्ही थोडा वेळ सेट व्हायला ठेवा. मी म्हणेन 30-40 मिनिटं असं पण तुम्ही सेट व्हायला ठेवलं तरी सुद्धा चालेल, त्याच्याने जास्त क्रिस्पी होतात. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी हळूहळू ऍड करून बॅटर मिक्स करून घेताय ना, त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यामध्ये हवा इन्कॉर्पोरेट करायची आहे. म्हणजे स्लोली बॅटर मिक्स करायचंय, मिक्स करायचंय, मिक्स करायचंय आणि मग झाकून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. अजून एक गोष्ट ती म्हणजे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजवाईन घालू शकता. काही काही जण घालतात, काही काही जण स्किप करतात. त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट पण काही काही जण घालतात, पण त्यांनी काय होतं की वड्याचा कलर थोडासा चेंज होतो, ऑरेंजिश होतो वडा, पिवळा धमक असा गोल्डन येलो होत नाही, त्यामुळे मग मी ते स्किप करते. आणि जे आपण सारण बनवणार आहे ना तर ते खूप जास्त तिखटच आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तिखट नसलं तरी चालून जाईल. तर बॅलन्स करायच्या गोष्टी. तर आता इथे तेल गरम झालं ऑलरेडी आणि मी असं चटणीसाठी हा चुरा बनवून घेतलेला आहे बेसनचा. त्याचबरोबर इथे लसूण पण मी तळून घेतलेले आहे, 4 लसणाच्या पाकळ्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे काश्मीरी लाल तिखट आणि मीठ. तर एवढ्या गोष्टी मिक्सरला काढून मस्त चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला, पण ती मी नंतर बनवून घेणार. हे थोडंसं थंड व्हायला पाहिजे. तेल तापलंय आणि इथे मी बनवून ठेवलेलं आहे सारण. तर भरपूर सारं सारण बनवून ठेवलं. मी म्हटलं की फ्रीजमध्ये थोड्या दिवस पण डब्यामध्ये राहील आणि मग परत कधी वडा बनवायचा झाला किंवा दुसरं काही म्हणजे जसं सँडविच वगैरे बनवायचं झालं तर ते सुद्धा बनवू शकतो. तर आता पहिला वडा बनवते इथे. तर आता पहिला वडा तेलात सोडते.
At a time I think 2-3 होऊन जातील वडे.
होऊन जातील हो.
सो चला आता असे सगळे वडे मी पटापट बनवून घेते, चटणी मिक्सरला काढून घेते आणि मग फायनल आपला वडापाव कसा होतोय ते तुमच्याबरोबर शेअर करते. बाहेर आज हवा खूप छान आहे, जमलं तर आम्ही बाहेर मस्त बसून एन्जॉय करू वडापाव. बसून म्हणण्यापेक्षा उभं राहून वडापाव खाण्याची मज्जा आहे ना, चहा आणि वडापाव, ती कशातच नाहीये. सो बघूया, वेदरनी जर का साथ दिली तर मग, म्हणजे थंड नाही झालं जास्त तर मग बाहेर खाऊ, नाहीतर मग घरी. आपल्या इथे मस्त वडापाव रेडी झालेले आहेत, वडे तळलेले, मस्त मिरची आणि त्याचसोबत इथे आज मी इंडियन स्टोअरमधनं आणलेले फ्रेश असे बॉम्बे पाव. तर मागच्या वेळेस जेव्हा मी वडापाव केलेला त्यावेळेस पाव नव्हते, सो आम्ही ब्रेडच खाल्लेला. म्हटलं आज काही झालं तरी सगळं व्यवस्थित पाहिजे. आणि त्याचबरोबर सुश्रुत म्हणला की त्याला थोडंसं हे चुरा पाहिजे आहे वडापावसोबत खायला, थोडंसं क्रंची टेक्स्चर, तर म्हणून ते पण केलेलं आहे. आणि ही आहे आपली चटणी. आता मी एक वडापाव बनवून घेते. आणि ॲक्च्युली काय झालं, आम्ही सगळेजण बाहेर बसणार होतो, पण एकदम जसं मी म्हणलं खूप जास्त थंड हवा आहे आणि आज दिवसभर ढगाळ वातावरणच आहे, त्यामुळे बिलकुल ऊन वगैरे नाहीये, तर थंडी खूप वाजणार बाहेर, म्हणून मग तो प्लॅन स्किप केला. बघूया आता पुढे कधी चांगलं वेदर असेल तर त्यावेळेस परत एकदा प्लॅन करूया. पण आता म्हटलं की मी पहिले वडापाव ट्राय करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे घेतलेला आहे आपला पाव, त्याच्यावरती थोडीशी चटणी. तर या चटणीमध्ये बिलकुल जास्त तिखट नाही घेतलेलं मी, कारण की जो आपला वडा आहे तो खूप जास्त तिखट आहे. आणि असा आपला हा वडापाव आणि त्याबरोबर छानशी अशी हिरवी मिरची. पहिल्यांदा मीच ट्राय करून सांगते, कारण की सुश्रुत त्याच्या कामात बिझी आहे, चेतन video काढायसाठी मला हेल्प करतायत आणि सियाना शौर्य बसलेत तिथे खेळतात. तर मी म्हटलं आज मीच टेस्टिंग करते आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते.
जबरॅक्स.
आम्ही कोणीतरी आलं, पण वडापाव एक नंबर झालाय. आम्ही सगळेजण मस्त आता एन्जॉय करतो. तर आता आमचं खाऊन वगैरे सगळं झालेलं आहे आणि निवांत आता सोफ्यावरती बसलेलो आहोत. तर मी चेतनना तेच म्हणलं, ॲक्च्युली मगाशी आम्ही खायला स्टार्ट केलं आणि एकदम बेल वाजली, त्यामुळे मग पुढे video फिल्म करायला मिळालाच नाही, चेतन तिकडेच बिझी झाले. तर म्हणून मी म्हणलं की आता सगळ्यांना सांगा की तुम्हाला आवडलं की नाही.
हो, वडापाव एक नंबर झालेला आणि ते जे कोटिंगचं काय तू ट्रिक सांगितली ती खूपच भारी होती, म्हणजे एकदम क्रिस्पी झालेला वडापाव.
ते म्हणजे बॅटर एकदम छान तुम्ही मिक्स केलं की त्यामध्ये हवा व्यवस्थित भरते आणि मग एकदम क्रिस्पी होतात.
हो, मस्तच झालेला क्रिस्पी.
झालेलं ना, आवडलं ना?
हो, खूप छान, खूप छान झालेला, मस्तच झालेला.
तर चेतनना माझ्या हातचं आवडतातच गोष्टी, कारण की कसं आहे americaमध्ये तुम्हाला जर का काही खायचं असेल अशा गोष्टी, हा जसं की चाट म्हणा किंवा साऊथ इंडियन फूड किंवा म्हणजे हे वडापाव, मिसळपाव, तर मोस्टली आपण जेवढं घरी छान बनवतो तेवढं बाहेर कुठेच छान मिळत नाही आणि ती चव सुद्धा मिळत नाही.
हो. करेक्ट. मिळत नाही, करेक्ट.
म्हणून मग कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी घरीच केल्या जातात. जेव्हा केव्हा आम्हाला इच्छा होते तर तेव्हा आम्ही घरीच बनवतो आणि जेव्हा केव्हा मी बनवते तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करते. video तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि video आवडला असेल तर जास्त. चेतन, तुम्ही आज ऍक्च्युली एक गोष्ट नोटीस नाही केली?
हो, तू काहीतरी आज टिकली लावली आहेस, त्यामुळे असं मला जरा वेगळंच दिसतंय कॅमेरामध्ये.
लक्षच नाहीये, कारण की घरी आल्यावरती पण चेतनचं एवढं बिझी बिझी चालू होतं आणि त्यानंतर मी पण कुकिंगमध्ये बिझी होते, मग आम्ही जेवलो, मग मुलांचं जेवण या सगळ्या गोष्टींमध्ये बिझी झालं.
हो. हो.
तर येस, आज मी टिकली लावली आणि सकाळी देवपूजा केली, त्यानंतर टिकली म्हणजे कुंकू लावलेलं आणि ते राहिलंय दिवसभर.
हो.
तर Thank you.
हो, छान दिसतंय पण तुला.
<laughs> तर video एंड करत होते आणि दुसरंच काहीतरी चालू झालं. बट आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.